काही काही न रचलेले वाक्य ऐकल्या, अरे बाबा बाबा बाबा, वास तर घाण येत नाही पण मळमळ होतंय. काही बी नाही म्हणायला पाहिजे. विडंबन आहे. आपल्या देवादेवतेचं विडंबन करू नका, पाप फेडावं लागन, पाप नरकात जातात. सामान्य देवता नाही त्या, सामान्य देवता नाही त्या. ही जगदंबा सामान्य नाही.
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती. बोध परडी घेऊन हाती, बोध परडी घेऊन हाती, बोध ज्ञानात पादळती, बोध ज्ञानात पादळती, उदो उदो भक्त नाचती. गोंधळा येई ओ जगदंबे, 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 गोंधळा येई ओ जगदंबे.
क्या बात आहे बा. आणि या जगदंबेला ठाव कोणी केलं माहितीये? संतांनी. हे कर्ज आहे देवाच्या डोक्यावर, देवाच्या डोक्यावर कर्ज आहे. मग कर्ज असल्याच्या नंतर मी मगाशी बोलून गेलो, ऋण असल्यावर मान खाली घालावं लागती. गरिबी असताना गरिबी बाजूला लोटून त्याचा पाहुणचार करावा लागला का? त्याच्यावर आपलं आपल्यावर त्याचं ऋण आहे. मग संतांचं देवावर ऋण आहे, याच्याकरता तो त्यांच्याकडे नाचतो. नाचणे या शब्दाचा अर्थ पडलेली सगळी कामे करणे, याचं नाव आहे नाचणे. ऐका, या लक्ष्मी मातेवरचं एक संकट एका सामान्य पक्षाने निवारलं. करता आलं नाही पण प्रयत्न केला. एक पक्षी आहे, पक्षी सामान्य पक्षी. पक्षी काय असतो माहितीये का? आखाद्य ते खाती ती विहंगमाची जाती. विहंगम म्हणजे पक्षी. सहा पक्षी जर सोडून दिले ना गव्हाणे साहेब, तर बाकी सगळे पाखरं काही बी खाते. पोपट्याला मस्त दिसतो महाराज, राघू लाल जरद त्याची चुची, हिरवगार त्याचा अंग, पण ह्यो पोपट्या आळ्या खातो. हो, तसे लय राघू येत ना, बोलायला गोड वागणी, हा दिसायला राजहंसासारखं दिसतून वागतो गिधाडासारखा. अशी काही पाखरं पोपट्या त्याच्या जिभेवर जर अर्घे नावाच्या काडीनं जर मध घासला तर सहा महिन्यात पोपट रामराम घालतोय, पण आळ्या खाच सोडित नाही.
सात पक्षी आहेत, काही खात नाही. त्याच्यापैकी एक राजहंस. राजहंस चारा मुक्ता फळे, कंकर तितिरा राजहंस चारा मुक्ता.
मुक्ता फळे कावळे ढोपर कंकर राजहंस मुक्ता फळे.
बाकी सगळे पक्षी काही बी खातेत, काही काही खातेत, काही नाही त्यांना काही ती आपलं तुपलं मान मर्यादा काही घाण तुच्छे असं काही त्याच्यात नाही. असा पक्षाच्या कुळातला एक व्यक्ती, त्याचं नाव आहे जटायू. तो सामान्य नाही. मी कश्यपाचा नातू जटायू नामे विख्यातो, मिरे मिरे कश्यपाचा नातू जटायू नामे विख्यातू.
जटायू नामे विख्यातो कश्यप
कोण सांगतय? पैठणचे मालक सांगतात, गिरगावचा बाळू नाही सांगत. वाची जा जरा, खपक्या मोबाईल आहेत तुमच्या जो इचकी जा त्याच्यातलं पुराण. पैठणचे मालक सांगतात, अरे तो कश्यपाचा नातू आहे. कश्यपाला बायका तेरा होत्या. दिती आदिती धनु काष्टाविला, दिती आदिती धनु काष्टाविला, तांब्रा विनता कद्रुगा. राहिलेल्या घरी गेल्या बघा बर का, मी एकीच्याही लग्नाला नव्हतो. तेरा बायका आणि या वंशात जन्माला आलेलो एक पत्नी कश्यपाची पक्षी नव्हती, तिचं नाव होतं विनता. या कुळात जन्माला आलेला जटायू नावाचा पक्षी. ऋण सांगतोय, ऋण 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 म्हणून नाचे मागे ऋण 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 देवावरच कर्ज.
मागे.
कारण आपण मा जगदंबेच्या मंदिरात कीर्तन करतो, शारदीय नवरात्री महोत्सव आहे. ह्या नवरात्रा म्हणजे नारी शक्तीचा जागर आहे, स्त्री शक्तीचा जागर आहे. या पवित्र भारत देशातल्या मावल्यांच्या स्त्रीत्वाचा जागर आहे. तुम्ही फार मोठ्या आहात माझ्या माईंनो, फार मोठ्या आहात, फार मोठ्या आहात. पण संतांनी सांगितलेले नियम पाळा, आहेत त्याच्यापेक्षा मोठ्या होताना. पण काय नसते आपलं नुसतं मोठे पण धाब्या वाचतो. धाबे म्हणजे ते रोडच्या कडीचे नाही म्हणालो, धाब्यावर म्हणजे मारडाव असं असतंय. नवरात्रात देवीचा उपास धरीन, दुसऱ्याचे फुलं चोरीन, देवीला वाहीन. शेपुडी आहेस का तू? हा, तू शेळीचाच अवतार. शेळी तर तू यात काय फरक आहे? शेळीला कळत नाही, जसे शेळी याचे शेळीला तुळस कळत नाही, धोतरा कळत नाही, तसं दुसऱ्याचे फुलं चोरीतीन देवीला वाहती. हे शेपुडीचाच अवतार आहे बाई तू. हा, असं हे नाही कामाचं, कामाचं नाही.
नाही. या देशातली पवित्र स्त्री इतकी मोठी आहे, इतकी मोठी आहे, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती. माझा मालक फार चतुर आहे पंढरपुरातला. ह्या मालकांचं भजन करणारी अष्टादश संत विवेकाचं टोक आहेत. या लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलंय, खांद्यावर घेतलंय. इतक्या मोठ्या आहात तुम्ही माझ्या माईंनो. चुका करायच्या नाही, नाही चुका करायच्या. काय अंधश्रद्धा, किती अंधश्रद्धा. आता दसरा झाला की सगळ्यात जास्त आजारी कोण पडणार तर महाराष्ट्रातल्या बायका. हेमोग्लोबिन कमी झालं म्हणजे एच बी लेवलच नाही डॉक्टर, हेमोग्लोबिन कमी झालं. माय तू सोयाबीन कापायला गेलती का? नाही, नऊ दिवस उपास होता, साबुदाणे शो काहीच खाल्लं नाही. मग काऊन तो हेमोग्लोबिन कमी व्हायचं नाही माय, आहे का नाही? उपास धरू नका असं म्हणत नाही. नियम आहेत, मर्यादा आहे, परंपरा आहे. त्या परंपरेची मर्यादा, त्याची सांभाळ. मी मगाशी सांगितलं लोणचं चवीपुरतं असावं, अशा काही गोष्टी आहेत. काही करणं चुकीच्या गोष्टी आहेत. बरीच माणसं, आता आमचा एक मित्र आहे, ते नवरात्रात चप्पल घालीत नाही, दसरा झाला की घोरपडी धरी तू. कशी देवी मानिलो त्याला, काय इडी आहे का ती देवी? मला सांगा ना, ती का साधी आहे का ती? दुसऱ्याच्या पवळी उकरीले, म्हणलं काऊन दगड उकरायला, तर म्हणलं घोरपडी याच्यात गेली. आणि नऊ दिवस चप्पल नाही घातली. यम किती हानीन त्या नालायकाला. विठाला विठाला. तेव्हा बाकीच्या धर्मांनी आपल्याला हसावं इतके नाटकं करू नका. करा नाटकं, सहन झाले पाहिजे इतके करा, पण बाकीच्या धर्मातल्या लोकांनी आपल्याला हसावं असं विडंबन आपल्या देवादेवतेचं करू नका आणि इतके घाणेरडी नाटकं करू नका. नियम आहे, स्त्री शक्तीचा जागर आहे. माझ्या मावल्यांना तुम्ही इतक्या पवित्र आहात. माझे रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज तुमच्यातल्या एका माऊलीच्या पोटी जन्माला आले. किती मोठे आहात तुम्ही. धर्मनिष्ठ संकल्पित धर्मस्थित सूर्य महाराणा प्रताप या पवित्र भारत देशातल्या माऊलीच्या पोटी जन्माला आले. तुम्ही किती मोठे आहात. छत्तीस वर्ष पंढरपुरातला मालक ज्या बाईचे लुगडे धुवायला पैठणला थांबला, गिरजा काकी किती मोठे असते. माझ्या पैठणच्या मालकाच्या दारात दत्त चोपदारी करीत असे, वॉचमन राहिला देव छत्तीस वर्ष. माझे नाथ बाबा सुद्धा तुमच्यातल्या एका पवित्र माऊलीच्या पोटी जन्माला आले. माझे ज्ञानोबा आहे, माझे तुकोबर आहे, माझे नामदेव आहे, नाथ बाबा, सावता महाराज, सेना महाराज तुमच्या पोटी जन्माला आले. इतकी कूस या पवित्र भारत देशातल्या माऊलीची मोठी आहे. म्हणून हा शारदीय नवरात्र महोत्सव म्हणजे नारी शक्तीचा जागर आहे, स्त्री शक्तीचा जागर आहे, तुमचा जागर आहे. काही सोंग नाही करायची, टाचानं लिंबू फोडलं, बगलात लिंबू दामलं, कुत्र्याहून उतरिलं, मांजराहून उतरिलं, हे असे सोंग नाही करायचे. हे आपला संप्रदाय सोंगाड्या नाही. बाकीच्या लोकांनी हसावा असं करू नका नाटक. हो, चांगल्यांचं ऐका, भंगिऱ्याचं ऐकू नका. विढाला विढाला म्हणून सांगतोय, आई साहेबाला एका दुःखातून वाचवलं एका पक्षाने. ऋण सांगतोय, ऋण. आकाश मार्गाने एक व्यक्ती घेऊन जात होता. मगाशी त्याचा उल्लेख केला, त्याचं नाव आहे रावण. कर्ज कसं फेडावं लागते बघा. जात असताना आईसाहेब रडत होत्या, लक्ष्मी माता रडत होत्या. सीता कोण आहे? लक्ष्मी. भगवान विष्णू परमात्म्याची धर्मपत्नी कोण असती? लक्ष्मी. आईसाहेब रडत होत्या. पक्षी हा चाणाक्ष दृष्टीचा होता, वृत्तीचा होता. त्याची दृष्टी चतुर आहे, तेज आहे, तीक्ष्ण आहे, मन सुद्धा असं तल्लक आहे. आणि त्या पक्षानं विचार केला, या रथात बसणाऱ्या व्यक्तीच्या अंगावर कपडे भगव्या रंगाचे, त्या अर्थी तो संन्यासी. असं कोणी ओळखिलं? त्या पाखरानं. मग संन्याशासोबत एक बाई रडायली, त्या अर्थी ही बाई या संन्याशाशी सहमत नाही. हे कोणी ओळखिलं? पाखरानं. संन्यासी जर एखादी आई म्हणून, बहीण म्हणून तिला जर कुठं सोडित असेल तर ती शांत बसती असती. ही रडती त्या अर्थी या संन्याशाच्या मनोगतात ती मिळालेली नाही. हे कळालं कोणाला माहितीये का? किडे खाणाऱ्या पाखरायला, जटायूला. किडे खाणारे ते काय असं त्याच्या गळ्यात कमाल होती का? ते एखादच धरीत होतं का? त्याला नवरात्रीतले उपास होते? काही विषय नव्हता. ते पक्षी आहे, पक्षी येते, पक्षी येते. पण त्या पक्षाला सुद्धा कळालं. बा, जनावराला साधं समजू नका. माझ्या लहानपणी पाच पाच दहा दहा वर्षे एक एक गडी मालकाकडे काम करायचा. पण गड्याला माहीत असायचं पेव कुठे आहे. ज्वाऱ्या पेवात ठेवत होते. गड्याला माहीत होता, खळ्यावची गाडी आणली ज्वारीची खळ्याहून की बरोबर गडी तिथं उभा राहायचा आणि म्हणायचा आता पेव उघडा, मग मानी निघती. गडी बदलल्यावर जर त्या गड्याला पेव माहीत नसेल तर बैल तेच असते. गावात यशीत आल्याबरोबर बैलाचा कासरा ढिल्ला सोडायचा, बैलाचे दोन्ही पाय पेवाच्या मानेवर पडत असते आणि मग बैल बाजूला घ्यायचे. तिथं उकरलं की पेव सापडत होता. इतके बैल बुद्धिजीवी होते. काही लोकांचे कुत्रे पण बुद्धिजीवी होते. पशुपक्षाला साधं समजायचं नाही. मी एके दिवशी पावसाची ओळी सांगितली होती.
प्रजन्य पडेल अर्ध घटिका, ऐसे जाणती पिपिलिका, अंडे काढून या देखा, आणि का ठिकाणी नेतसे. मुंग्या आपल्या पिलांची, त्याच्यात पिला असतात त्याची, ती अंडे तोंडात धरून हरीच्या हरी मुंगी निघाल्या, अशा चालल्या बिळाच्या बाहेर की पावसाचं लक्ष नाही. कोणाला कळतंय? मुंगीला. मुंगीला सामान्य नाही मुंगी. तुम्हाला एक माहित आहे, पूर्वीच्या काळात खळ्याच्या भोवताल गोल गोटे घेऊन बसत होते. दिवसभर दोन तीन टोपले गोटे खळ्याच्या भोवताल ठेवायचे आणि गोफणी असायच्या, गोफणी, आणि मग कोलभूक व्हायची. तर त्या कोल्ह्याचं भुकणं काही यडगळायनं अंधश्रद्धेत कोचलं. काय कुठं कोचतील त्याचा मेळच नाही हो, चिंध्या कोचल्या. आणि म्हणे कोल भुकल्याच्या नंतर मदन हालिल्यावर ज्वारी वाढत असती. मूर्ख आहे का काय? कोले भुकल्यावर जर मदन हालिल्या, मदन कशाला म्हणते सांगता येतं का जीनच्या पॅन्टीवाल्या? हा नाही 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 नाही. धान्य उधळायच्या अगोदर जी रास असती तिला मदन म्हणत असतात. विठाला विठाला. धान्याचे कण अधिक भुसकट त्याला मदन म्हणतात. आता यज्ञ होणार आपल्या नवरात्रीतला अष्टमीचा यज्ञ. यज्ञाची सांगता कशाने असती सांगता येईल का? किती उपास धरले तिथे लोकांनी मला सांगा बरं. यज्ञाची सांगता कशाने असती? मग इथून सुरुवात आहे, त्याच्यामुळे उपासाचा काय फायदा नाही. विठाला विठाला विठाला. एक जण म्हणला यज्ञाची सांगता पूर्ण होती ना. अरे तू येडपट आहे, तुला खालचं खाता येतं वरचं खाता येत नाही, येडवण करू नकोस. यज्ञाची सांगता वेगळा शब्द आहे. विठाला विठाला. आपलं काय झालंय, सर्पानं चुचुंद्री धरली. चुचुंद्री कळती ना? उंदराचा दुसरा अवतार असतो. हे मा असं लांबत बघा, गव्हाला पाणी देताना गवत उपटीतो, त्याच्यामुळे मग दारी लांबते. ते मधलं तण काढायची गरज नाही ना, आपण आपल्या कडेवर बोलाव ना. उंदीर आणि चिचुंद्री सारखे दिसायला, पण चिचुंद्रीला अशी चोच असती. उंदीर खाल्ल्यावर सापाचं पोट भरतंय, चिचुंद्री खाल्ल्यावर बी पोट भरतंय, पण साप मरतो. सापाला उंदराची हाडं पचिता येते, पण चिचुंद्रीची चोच पचिता येत नाही. परिणाम काय होतो माहितीये? उंदरानं चुक सापानं चुकून उंदीर समजून पाठीमागून चिचुंद्री धरली, त्याला कळालं चिचुंद्री आहे, सोडून दिली की आंधळा होतून खाल्ली की मरतो. आपलं ते काम झालंय, उपास धरू धरू जीव हैराण झाला, कशासाठी धरायचा याचा पताच नाही. विठाला विठाला.
आपलं काय होतं माहितीये का? जमीन तीन एकर आणि गप्पा हाणल्या तीन नंबरच्या. तीन नंबर, वा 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 वा, तीन मन करडी नऊ मन भूस, ऐकता ऐकता आमके आमके खुश. हो, हे असलं काम नसलं पाहिजे. परमार्थातलं मर्म लक्षात घेतलं पाहिजे. उपवास धरत असताना त्याची, अहो एकादशी कोणी धरायची, तिचं महत्व ज्याला माहिती त्यांना धरायची. हा, अमक्यान सांगितलं आणि तमक्यान केलं, यालाच्या बेलाला शिमग्याच्या तेलाला, हे ते असं काही जुनी लोक म्हणतात, असलं नाही वागायचं, त्याचं मर्म असलं पाहिजे. असो चला. रडत होती ती कोण? मालकीन. पक्षाला कळालं, पक्षी सामान्य नाही तो, मुंग्याला कळतंय, बैलाला कळतंय, कुत्र्याला कळतंय, आपल्या मालकाच्या वाड्यात चोर घुसलेत म्हणून कळतंय. प्राण्याचं मनोगती फार हुशार चाणाक्ष पक्षी. याच्या पलीकडे सांगू का, विश्वात एकोणावीस लोकांनी अत्यंत संसार गोड केला, त्याच्यापैकी एक कर्ण आहे, त्याच्यापैकी एक नलराजा आहे. नल दमयंती नृप कसा तो नल पाहिला, दमयंती वरित त्याला, तो एक विहंगम हंस पातला, पत्र चंचुपुटी देत झाला. सामान्य तो पक्षी. राजा नलाची आणि दमयंतीची सोयरी कोणी केली? एका हंसान केली. हंसानं. हो, पहिल्या सोयरिकी कशा होता ते माहितीये का? हजार दोन हजाराचं राहिलं की उकांड्याकडे बिड्या वाढायला जात होते, आणि बिड्याचं दुंडूक उकांड्यावर पेटलं, उकांडा पेटला आणि ओळही जळाली. चौदा हजाराचा कडबा जळाला आणि सोयरीक दोन हजारावर मोडली. अशा सोयरिकी होत होत्या ना. ते बिड्या फुकीत फुकीत तिकडे जायचे, जा द्या ना जा द्या, ते दोन हजाराचं काय, हजार तुम्ही हजार इकडे, अशा सोयरिकी होत्या. सर भिकार चोटच धंदे होते त्या काळात. म्हणजे याच्या सोयरिकी करण्यानं वळ्या जळाल्या आणि राजहंसाच्या सोयरीक करण्याने नलाला दमयंती भेटली आणि दमयंतीला नल भेटला. काय पक्षाला कसं साधं समजित हो तुम्ही? सामान्य पक्षी आहे का तो? मनोगत आहे. जटायू जरी अखाद्य खात असेल, ती विहंगमाची जाती, पशु काय पाप पुण्य जाणीती, उत्तम मध्यम भोग भोगीती. तो पशु आहे, त्याला पाप पुण्य अपपर भाव कळत नाही. पण एक लक्षात आलं, ही स्त्री आहे, हा संन्यासी आहे, चुकीचं वर्तन आहे. आडवा झाला, सगळ्यांना ज्ञात आहे, दोघांचं भांडण लागलं, युद्ध झालं, रावणानं जटायूची पंख उपटिले. म्हणून नाचे मागे मागे तो संती केला ऋणी. संतांचं देवावर कर्ज आहे आणि ते कर्ज फेडण्यासाठी कसा नाचतोय इतकाच पुरावा ऐकायचा. किती वाजले? संपला काय टाइम? विढाला विढाला मग पंख तुटले, लालबुंद शरीर झालं जटायूचं. मालकिनीनं पाहिलं लक्ष्मी आई साहेबानं, आणि जाता जाता जटायूला सांगितलं, बाळा माझ्या तोंडातून ज्याचं नाव पडतंय ते नाव तू घेत राह. तो दयाळू आहे रे, तो दयाळू आहे, तो कृपाळू आहे रे, तो कनवाळू आहे, तुझ्या भेटी करता येईल रे, पण मी ज्याचं नाव घेते तू तो नाव घेत राह. शंका एका गोष्टीची आहे महाराज, पाखराला भजन कसं करता येईल, कसं करता येईल भजन? पक्षाला तोंडानं जरी भजन नाही करता आलं तर अंतःकरणानं भजन करता येते. अंतःकरण प्रत्येकाचं सारखं आहे, काही नाही त्याच्यात बदल. मग आईसाहेबांनी सांगितलं, लक्ष्मी आईसाहेबांना मालकिनीनं सांगितलं, बाळा अरे मी ज्याचं स्मरण करते त्याचं स्मरण कर रे, मी तर तुला नाही वाचू शकले, मला या मूर्खाच्या तावडीतून वाचण्यासाठी तू स्वतःच बलिदान केलंस, पण लक्षात घे मालक याची दखल घेतील. आणि मुखारविंदातून हृदयातून धावा केला, हे राम हे राम राघव राजा राम रघुपती राघव राजा राम राघव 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 राजा राम रघुपती राघव राजा राम. मी ज्याचं स्मरण करते तू करत राह, तो कृपाळू आहे, तो दयाळू आहे, तुझ्या करता धावत येईल. घेत हृदयाचा ठाव स्पुंदे रडे आक्रशोनी भाव, घेत हृदयाचा ठाव नामे गुंजारला. मालकांचा पुरावा आहे, वाचा. फक्त तीन पुरावे एकत्रित घातले. माणसं नंतर म्हणते हे कशातलं असल, हे तुरीतलंय, उसात गवसत असतं काय, बघ ना त्याच्यासाठी बघ. गुंजार घातला नामाचा. आणि तो वेडा आहे, लक्ष्मी आई साहेबाचा मालक भक्तासाठी वेडा आहे. पातला तिथं तात्काळ त्या तळी पातला, पाहिलं तर लालबुंद शरीर आहे. कशानं पुसलं असं हो?
आमचा एक मित्र रामायण सांगतो, आता ऐका बरं का, काय त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र जटायूच्या जवळ गेले बरं का, आणि काय जटायूचे पंख रावणाने उपटून टाकले होते बरं का. सगळं अंग जटायूचं लालबुंद झालं. प्रभू रामचंद्राने उपरण्याने जटायूचं तोंड पुसलं. सुमळ्या कपडे नव्हते रे प्रभू रामचंद्राच्या अंगावर. वल्कल्यधारी नारायण, वल्कल्यधारी नारायण, नसे अंबराचा ठाव. अंबर म्हणजे वस्त्र. वल्कल्य कसे पुशील, पण तोंड तर पुसलंय जटायूचं. मृत्तिके माखिले आनन, आनन म्हणजे तोंड आणि मृत्तिका म्हणजे माती. रक्त तोंडावर आलत, जमिनीवर घोळसलं, प्राण कासावीस झाला. मृत्तिके माखिले आनन, सगळं तोंड मातीनं भरलेलं आहे. पण हे पुसलंय, वस्त्र तर नव्हते, कशानं पुसले? भगवान व्रतस्थ होते आणि व्रतस्थ असल्यामुळे भगवंताच्या दाढी आणि जटा वाढलेल्या होत्या. ते काय आताच्या सारखे व्रतस्थ नव्हते. आता रामायण लावल्याच्या नंतर चौदा दिवस वनवासाला जाते. हे वनवासे जाताना बिड्या खिशातच नेते, वरून पोत्याचे कपडे असते पण आतून बिड्या इथं असत्यातच. मग अशा बिड्या तू संग नेल्या तू वनवास्या नाहीस रे, हे तू वनवास नाही, तू हा बिड्या संगच आता. आणि हे वनवासाला गेल्यावर घरी पप्याची माय आरशात पाहत नाही असं पण म्हणते. नवरा वनवासाला गेला ना, बायको आरशात पाहत नाही, दाताळ्यानं डोसकं इचरीत नाही. दाताळ म्हणजे कंगवा. हो, ते असं मनानच कुंकुलाई ती बिचारी, इतकी बिचारी धडपड करायली. आणि ह्यो ज्या गावात मुक्कामाल तिथं बिड्या वाढायला, गांजा वाढायला, पुड्या खायला, यम लय हानीन रे तुला, इतका यम हानीन सोमळ्या, तू इंचभर जागा ठोचा नाही लाल करायची. नाटक नाही करायची हो. अहो नाटकात नाटक जमन, नाटकात नाटक जमत नाही, परमार्थात नाटक असतंय का? आमच्या इथं नाटक केलं पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी कर असती, आणि करीला नाटक त्याला ललित म्हणते. ललित पुराणात पुरावा आहे ललिताचा. आणि रामायणातलं पार्ट घेतलं, राम लक्ष्मण भरत सीताई साहेबन मारुती, पाच लोक केले. तर मारुती कोणाला करतेत? ज्याला तांब्या उचलत नाही त्याला करतेत का? गबळ्या गुबळ्याला त्याला सदरत ना तू मारुती असतो हे रे कुठं. असा धष्ट पुष्ट एकशे तेरा किलो वजनाचा माणूस आहे आमच्या इथं, एकशे तेरा किलो वजनाचा. हा गुटगुटीत सफरचंदावानी त्याचे गालन गिलन मस्त. आणि मग त्याला मारुती मीच केलं. आता त्या लंगुटी त्याच्याच बायकोची अर्धी साडी फाडीन त्याची लंगुटी आणि अर्ध्या साडीची शेपूट.
त्याच्यात बायकोची साडी ना आमच्या बायकाची आम्ही कशा, मग लग्नच नव्हतं ना तेव्हा. आणि जरी झालं असतं तर मी माझ्या बायकोची कशाला फाडीन? असं कोणी येडा आहे का आपल्या बायकोची साडी फाडायला? त्याच्या इथं चाळ होता, जरा बरा होता, खात्या पित्या घरचं होतं. त्याच्या बायकोच्या अर्ध्या साडीची लंगोटीनं अर्धीची शेपूट. हो, रंगात नाटक आलं ललित. सगळे लोक रामाकडे पाहिनत, लक्ष्मणाकडे पाहिनत, मारुती लय जमलागडे. आणि नाटक रंगात आलं आणि पोरग स्टेजवर पळत गेलं. बाबा आईला परभणी नेलंय, डॉक्टर म्हणले सीजर करायचंय. घेतली मारुतीची शेपूट उपसून. म्हणजे नाटकात नाटक जमलं नाही, उघडं पडलं ना तर परमार्थात नाटक जमतंय का? आगावपणा करायचाच नाही. इतका यम हानील की पाचच काम नाही. विठा.